होता ना. माझ्या तिरंग्या कलराची त्याला घेऊन नाही आली ना. माझ्या पावती होता ना.
ए अरे
माझ्या घराला राखण पाहिजे होता ना. माझ्या एकदा डबे कलर पाठी होता ना. बाबा येडी गाल करून दाखवलाय ग. आपल्या घराला एक कलर होता का दादा येडी गाल करून दाखव रे. माझ्या घरात पाहून नाही टाकला माय. माझ्या केवढा मोठा देशाचा संरक्षण करतोय ग. याला एका घरात राखण करता नाही आला का? माझ्या राखण करायचं होता यानं. माझ्या घरावर अन्याय करायचा नव्हता त्यानं. माझ्या घराचा तिरंगा कलर होता माझ्या घराचा. माझ्या घराचा माझ्या घरात सांभाळतोय ना. यायला माझ्या घराचा एक राखण करता नाही आलं का? माल्याकडे नुसता फोनावर करताय नाही.
शांताबाई. अरे यार.
आता पर्ची बसवली ना. या पर्चीवर माल्याकडे पाहून नाही ना.
तहसीलदार मॅडम आणि ग्रामसेवक साहेब त्यांच्याशी मॅनेज झाले सर.
माल्याकाच्या तिरंग्या कलराचा नाश केला या लोकायनं.
तहसीलदार मॅडम आणि ग्रामसेवक त्यांच्याशी मॅनेज झाले. त्यांनी नमुना नंबर 8 ला असताना सुद्धा हे अतिक्रमण काढलं.
माल्याकाचा तिरंगा कलर सारा पाण्यात घालेला.
अरे
बुजवली त्यांनी विहीर बुजवली अतिक्रमण आहे म्हणून लाईट बंद करून देत टाकले. आम्हाला किराणा दुकानामध्ये आता सामान द्यायला लागतंय.
पाण्याच्या विहिरी बी बुजल्यात.
सगळे मुस्लिमला समाजाचे लोक, आमचे दोनच घर आहेत तिथं.
माल्याकाचा तिरंगा कलर होता ना. माल्याकाच्या कलराला मान्य केलं नाही ना.
अरे यार. अरे बाबा.
माल्याकानं एवढा कलर पाठवलाय माय.
आई नाही तिकडे.
दादाच्या मनानं कलर दिला.
आईला तिकडे नाही रे, तिकडे नाही.
काय आणला?
माल्याकाची नुकसान झाली ग.
मम्मी इकडे वळ. मम्मी
मालिक पोटाला नाही ग.
तिकडे नाही बरं त्यांना. खेळा घुसून त्यांना ते केवळ रे खेळा घुसून ते.
इकडे वळ मम्मी.
अरे अरे.
आ.
दोन्ही.
40 घर 40 घर 40 36 एकर गायरान आहे.
आणि त्या गायरानामध्ये शाळा पण होती.
स्कूल भी है ना,
शाळा आहे, ग्रामपंचायत ऑफिस आहे,
स्कूल भी ना नहीं, स्कूल को
स्कूल पण पाडली.
ग्रामपंचायत पण आहे त्यांची.
त्यानं काय केलं दादा, ऐका ना, सरपंच बाई आहे, तिचा नवऱ्यानं पुढाकार घेऊन सगळे पुढं पुढे जाऊन सगळे घरं दाखवले. आम्ही त्याला म्हणलं की आम्हाला वेळ सामान काढू घरातलं टीव्ही जाळली, 14,000 टीव्ही होती, 16,000चं कूलर होतं, फ्रीज होतं.
तहसीलदारचा नंबर
हा,
काल सगळ्याचे फोन बंद होते.
थांबा थांबा
सरपंच बाई कधी आली? ऐका ना दादा, सरपंच बाई कधी आली? समजा तिच्या नवऱ्यानं समजा पाडल्याच्या नंतर सरपंच बाई सही काढायला लागली, तिच्या नवऱ्यानं पुढाकार घेऊन सरी कार्यक्रम केला. मग आम्ही बोललो तहसीलदार मॅडमला, बाई सरपंच आहे आणि हा माणूस येऊन सरी घर आम्हाला पसारा काढू द्या ना, 5 मिनिटं वेळ द्या ना.
आणि मीटिंग घेतात तर आम्हाला बाहेर हाकलून देते.
कलेक्टर साहेबांना त्याला सांगितलं की यांची राहण्याची सोय आणि पाण्याची सोय. तर ग्रामसेवक काय म्हणतो, टँकर आम्ही उभं करतो. 2 दिवस झाले, आतापर्यंत टँकर सुद्धा नाही.
टँकर प्यायला पण पाणी नाही.
पिण्याच्या पाण्याची विहीर बुजवली सर त्यांनी, पिण्याच्या पाण्याची विहीर बुजवली.
दोन बुजवल्या.
पानी क्या पियेंगे बोले यार,
बस बस.
इनको पानी भी मत दो बोले, बंद कर दो बोले.
काही लोक त्याच्यातली बी आपल्या संग त्याची बी असं नाही, अन्याय त्याच्यावर बी झाला.
नाही समजा त्याचे लोक
लोक तुम्हाला सांगतील.
यायला विचारा कोण पाणी.
इकडे इकडे
अरे हमारा भी रहा भैया, आप तुमको काटने का है क्या?
नहीं, आगे
हमारे क्यों ना
यायला विचारा दादा, यायला विचारा.
ते कलेक्टरचा नंबर.
वोटिंग के टाइम में क्या बोला उसने? हमारा बुड्ढा, अरे आजकल का बुड्ढा जाने वाला बुड्ढे को हमने घर के लेकर रखा नहीं।
त्याच्याकडे नंबर.
हॅलो,
थोड़ा नीचे बैठेंगे तो थोड़ा उकड़ू बैठो.
हे इथं मजरेवाडी या पीडितांना
आराम से बैठो नीचे.
व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ.
थोड़ा पीछे आ जाओ, थोड़ा पीछे
40 घरं उद्ध्वस्त केले. उद्या Bhim jayanti, पाणी नाही. हा? हो, पण कोर्टाचा आदेश होता, ठीक आहे, पण त्याच्यात ग्रामपंचायत वगैरे इन्व्हॉल्व करून थोडी मानवता दाखवायची असते ना. आता हे लोक उघड्यावर आहेत, उन्हात आहेत. आता त्यांना पर्यायी व्यवस्था काय? सध्या तात्पुरतं उन्हात आहेत हे लोक. त्यांची विहीर पण बुजवली, म्हणजे क्रूर त्यांनी वागणूक केली. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती उद्या, 2 दिवस कारवाई थांबली असती, त्यांना पर्यायी जागा दिली असती.
ते जयंतीमुळे कार्यक्रम घेतला सर त्यांनी.
हा.
कोर्टाचा आदेश होता. मग आता ह्या सगळ्या लोकांनी काय करायचं? हे देशाचे नागरिक नाहीत?
5 तारखेला होता ते.
प्रत्येकाला घर द्यायची योजना कुठे आहे? त्यांच्या निवाराची व्यवस्था कुठे आहे? यांनी कोणी सुसाईड केलं तर कोण जबाबदार आहे? एवढ्या दिवसात तुम्ही त्यांची पर्याय व्यवस्था करू शकले नाही. काही त्यांना टेंट सुद्धा आपण जर देऊ शकत नाही, त्या उन्हात बसलेत नाही लोक, त्यांना टेंट असेल, तात्पुरतं टँकर असेल, पाणी असेल, हे तर मानवता म्हणून आपण देऊ शकतो की नाही? त्यांच्याकडे कोणत्याच घराची इथं नोंद नाही, त्यांच्या नावावर भूमीही नाही, ते जाणार कुठं? एकदम 1000 पोलीस लावून त्यांच्यावरती जणू काय नाही कोणी हे लागून गेले देशाचे शत्रू, एवढं पाडून टाकलंय. ठीक आहे, ग्रामपंचायतने जर त्यामध्ये कोर्टाला सांगितलं असतं की ते आम्ही आमचा काही त्याच्यात आक्षेप नाही तर राहिलं असतं ना. हॅलो, काय करता येईल मॅडम याच्यात? इमिडिएट आपल्याला हे करावं लागेल. लोक उन्हात येतं. उद्या Bhim jayanti राज्याचा विषय झालेला आहे, त्यांना तात्काळ निवाऱ्याची व्यवस्था करा. हा, तात्काळ पाहिजे. पाणी नाही हो, टँकर देतो म्हणून ग्रामसेवक गेलाय.
2 दिवस झाले.
2 दिवस झाले.
हा, 2 दिवस झालं पाणी नाही त्यांना. हे राज्यव्यापी झालंय. आचारसंहितामध्ये तुम्ही झेंडे लावू शकत नाही, पाटी लावू शकत नाही, घर मात्र पाडू शकता. हे चालतं आचारसंहितेमध्ये. म्हणजे जो कोणी आमच्या विचारधारेच्या विरोधात आहे त्या नेत्याला फायदा व्हावा म्हणून आमच्या घरं पाडलेत काय आचारसंहितेमध्ये? खूप निषेधार्ह आणि दुर्दैवी आहे. याच्यात आम्ही कधी सहन करणार नाही. आमचे लोक असे उन्हात आया बहिणी बसल्यात, रडतायत. फौजीचं घर पाडलंय नमुना 8 असताना. कोर्टाच्या आदेश आहे तर नमुना 8 कुणी दिलाय? घरकुल कुणी दिलंय? एका फौजीचं, देशाचं रक्षण करणाऱ्या फौजीचं त्याच्या आईला जर उघड्यावर बसावं लागत असेल तर दुर्दैव आहे. आज 40 घरं उद्ध्वस्त केलेत. मुस्लिम आहेत, मातंग आहेत, बौद्ध आहेत, सगळं बहुजन आहेत. तात्काळ यांना टेंट आणि निवाऱ्याची व्यवस्था करा. आणि बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी उघड्यावर जर या देशात लोक बसत असतील तर हे स्वातंत्र्य आम्हाला भेटलंय का ह्याचाच असणारी शंका वाटायला लागली. सगळा डिटेल द्या यांचा.
स्वातंत्र्य झालाय देश कुठे झालाय?
आणि सर मेन तर तारीख 5 तारखेची होती, 5 तारीख होती. 5 तारखेनंतर यांनी ईद झाल्यानंतर यांनी हा कार्यक्रम केला, सण साजरा केला यांनी.
ईद झाली त्याच्यानंतर डायरेक्ट आले, सकाळीच आले, झोपेत होते तेव्हा आले.
केली नाही मग यायचे काय किती चला लागला मग यायचं. हा हे आधी झाल्यावर झाले ना आमच्यावर.
इकडून घे रे लाईव्ह, लाईव्ह हे इकडून लाईव्ह घ्या.
तो वो बावड़ी तक मग 14 तारखेला जर थांबले असते तर काय फरक पडला असता का यांना? यायचा सण कसा साजरा केला मग आमची एप्रिल का नाही साजरी होऊ दिली येईना? हा?
जय भीम जय भीम तो सबका सम्मान
हा? तेच म्हणलं ना.
हा.
आम्हाला तुमच्या गावाच्या बाहेर हाकलून देऊ तुम्हाला.
सरपंच आम्हाला दुश्मन वेगळे वागणूक देतोय सरपंच आणि ते एक सदस्य आहे त्याच्यात.
सरपंच खुद म्हणतो आम्हाला गावाच्या बाहेर हाकलून देऊ.
मेरा लड़का थोडी पण वेळ करीत नाही ते.
हा? मग हाकलून देऊ म्हणून आमच्या अत्याचारच झाला नाही हो.
सामान निकालून पण सामान गिरा देंगे बोल रहे.
आमचे लोक पाहिजेच नाही म्हणतो गावामध्ये.
घर पाहिजेच नाही म्हणतो गावात. पाणी फेकून दिले
ऐसे बोल रहे जब्ती कर लेंगे सामान. पाणी नाही प्यायला आम्हाला गाव.
सगळं पाठवतो.
कालपासून उन्हात वाऱ्यात
महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना. आजही आम्हाला या देशात माणूस म्हणून जगू दिलं जातं का हा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिलाय. जालना जिल्ह्यातील मजरेवाडी गावात काल, उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आम्हाला घर, मूलभूत हक्क, अधिकार दिलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. आणि आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या एक दिवस आधी या बाबासाहेबांच्या लेकरांचं घर शेकडो पोलीस आणि जेसीबीनी पाडून टाकण्यात आलंय. काय आरोप आहे की गायरान जमिनीवर घरं बांधलेत. अरे या देशामध्ये त्या पतंजलीच्या रामदेव बाबाला गोमूत्राची फॅक्टरी टाकायला 1000 एकर जमीन दिली आणि आमचा भूमिहीन मजूर ज्याच्या नावावरती या देशात सातबारा नाही, एक कण सुद्धा जमीन नाही, त्यांनी जर 10 बाय 10चा एक पासावर तुकडा गायरानामध्ये राहण्यासाठी बांधला असेल तर गुन्हा केलाय. कोण आहे ते कोर्टात जाणार आहे? कोण आहे ते आमच्या लोकांना उघड्यावर पाडणार आहे? कोण आहे ते आमच्या समाजाला टार्गेट करणार आहे? हा प्रश्न या ठिकाणाहून मी या व्यवस्थेला विचारतोय. आज हा समाज उघड्यावर पडलाय, कारवाई ठीक आहे, कोर्टाचा आदेश होता ठीक आहे, अरे पण मानवता आहे की नाही? निवडणुकीमध्ये आचारसंहिता असते आणि मग या आचारसंहितामध्ये लोकांचे घर पाडण्याचा अधिकार आहे का? इथले जिल्हाधिकारी अनेक आलेले नाहीत, समाज कल्याण अधिकारी या ठिकाणी येऊन भेटलेले नाहीत. धक्कादायक माहिती आहे, धक्कादायक की हे जे निळं घर पाडलंय या 40 घरातलं फौजीचं घर आहे, फौजीचं, देशाच्या रक्षण करणाऱ्या सैनिकाचं घर पाडण्याचं पाप या एकनाथ शिंदेच्या सरकारच्या काळात झालंय, या जालन्याच्या मजरेवाडीमध्ये झालंय. अरे त्याच्या आई आणि भाऊ उघड्यावर पाडलेत. देशाचा सैनिक बॉर्डरवरती लढतोय आणि तुम्ही त्याचं घर गायरानात बांधलं म्हणून पाडताय. हे मुस्लिम बांधव, मुस्लिम आया बहिणी आहेत, यांचं घर पाडलं. मातंग समाजाचे आहेत, बौद्ध आहेत, बहुजनांचे घर का पाडले? अरे उद्या जयंती तरी होऊ द्यायची असती. आता उद्या आम्हाला या ढिगाऱ्यावरती झेंडे राहावं लागणार आहेत आणि आमच्या बापाची जयंती, आमच्या बाबासाहेबांची जयंती ढिगाऱ्यात झेंडा लावून करावं लागणार आहे. हे आमच्या समाजाचे हाल आहेत. उघड्यावर संसार पडलाय, जवान पोरी आहेत, लहान लहान लेकरं आहेत. अरे पाणी सुद्धा दिलं नाही या ग्रामसेवकांनी, चला एक टँकर सुद्धा आणू शकला नाही. हा जिल्हाधिकारी कसे राहत आहेत हे लोक बघायला सुद्धा आला नाही. काय चाललंय एकनाथ शिंदे या राज्यात? आमच्यावरती काय चाललंय? काय नाही या राज्यात? अतिक्रमण काय नाहीये? अरे गायरान जमिनीत कारखाने आहेत, गायरान जमिनीत शाळा आहेत, गायरान जमिनीत तुमचे ग्रामपंचायत कार्यालय आहेत, गायरान जमिनीत त्या पतंजलीला गोमूत्र निर्माण करायला फॅक्टरी दिली आहे आणि आमच्या समाजाला तुम्ही राहायला मोठभर जागा दिली तर 1000 पोलीस लावून तुम्ही पाडताय. आतंकवादी हे चेहरे देशाचे शत्रू आहेत का? काय एवढे जेसीबी ते लावून आमची जागा पाडली? आज भयानक अवस्था झाली. माझा समाज उन्हात आहे, उन्हात, त्याच्या डोक्यावर सावली नाही. आमचा बाप गेलाय, आम्हाला कुणी वाली नाही, आम्हाला कुणी वाली राहिलेला नाही. दुःख होत आहे, दुःख की आज आमच्या आया बहिणी उद्या जयंतीचं काय करणार आहेत? गेलेत आमचा समाज बांधव सगळा नवे कपडे आणाय गेलाय, पण आमच्या या बाबासाहेबांच्या लेकरांना आता नवे कपडे आणायला सुद्धा ते जाऊ शकत नाही, कारण उघड्यावरती संसार पडलाय. त्या पतंजलीच्या रामदेव बाबाला 1000 एकर गायरान जमीन दिली, त्या धर्तीवरती आम्हा आमच्या लोकांना का गायरान जमीन दिली जात नाही? माझ्या समाज बांधवाला आव्हान आहे,
फौजीचं घर आधी पाडा म्हणे, फौजीचं घर आधी पाडा म्हणे.
उद्या जयंती आहे, तुम्ही डीजे लावणार आहे, मी तुम्हाला काही या ठिकाणाहून नंबर देईल. माझ्या भावानं आपल्या आया बहिणी उघड्यावर आहेत, कुणाचे डीजे रद्द करा किंवा पोटाला चिमटा द्या, पण आपल्या समाज बांधवाला मदत पाठवून आपल्याला या ठिकाणी स्वाभिमानाने यांना उभा करावं लागणार आहे. सगळे गप्प झाले, निवडणुका महत्वाच्या आहेत, पण आमचा समाज या ठिकाणी आज उघड्यावर आहे, कुणालाही काही देणं घेणं नाही. नाही आला जालन्याचा कोणी खोतकर, नाही आला जालन्याचा कोणी दानवे, नाही आला जालन्याचा कोणी गोरंट्याल, कोणी नेता येत नाही. मत लागतात तो झेंडे लागतात, पण आमच्या आज घरं पाडलेत. या ठिकाणी कुणी बघायला सुद्धा आलेलं नाही. समाज बांधवाला, अधिकाऱ्यांना, उद्योगपत्यांना माझं आव्हान आहे की आपल्या या बांधवांना मदत करा आणि यांना आपण स्वाभिमानाने घरं देणार. जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री, कोणी कारवाई चुकीची केली याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आचारसंहिता असताना घरं कसे पाडले, उद्या जयंती असताना बाबासाहेबांच्या लेकरांचे घरं कसे पाडले. 24 तासाच्या आत, 24 तासाच्या आत एकनाथ शिंदे अल्टिमेटम आहे, हे सहन करणार नाही. बाबासाहेबांच्या लेकरं उघड्यावर आहेत. 24 तासाच्या आत जर का निवारा दिला नाही तर जालन्यामध्ये लाखो भीम सैनिक घेऊन घुसल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. सहन करणार नाही. मुख्यमंत्री, तुमचं फिरणं बंद करून टाकू. आमच्या समाजाला पर्यायी जागा द्या, घर द्या. अरे पंतप्रधान आवास योजना आहे ना तुमची, रमाई घरकुल योजना आहे ना, मग आम्हाला निवारा का नाही? पंतप्रधान आवास योजनेतून घर का नाही? याचं उत्तर सुद्धा आता पंतप्रधानांनी दिलं पाहिजे अशी मागणी करतो. आणि आम्हाला घर पाहिजे, निवारा पाहिजे. हा देश आमच्या बापाचा आहे. या ठिकाणी यामध्ये ठणकावून या ठिकाणी सांगतोय. माझ्या आया बहिणीनो, मी तुमच्या पाठीशी आहे. माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाहीये, पण तुमच्यासाठी आवाज उठवणार आणि तुमच्यासाठी लढत लढत मरण आलं तरी चालेल, पण तुम्हाला उघड्यावर पडून असं रडू देणार नाही. माझ्या आया बहिणींनो, बाबासाहेबाच्या नंतर आपले हे हाल आहेत, पण घाबरायचं नाही, खचून जायचं नाही. त्यानंतरची अवलाद आहे, संघर्ष केल्याशिवाय काही भेटत नाही. तुम्हाला न्याय दिल्याशिवाय हा Deepak kedar शांत बसणार नाही, हे सुद्धा या माध्यमातून सांगतो. आणि आपल्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. पाठपुरावा वेगळा भाग झाला, पण समाजाला मी विनंती करतोय हातापाया पडून की या बांधवाला उभा करण्यासाठी मदत करा. तुम्ही एक एक रुपया जरी मदत केला ना, 40 घरं पाडलेत, तुमचा एक रुपया मदतीचा 400 घरं निर्माण करू शकते. ही ताकद बाबासाहेबांची आहे आणि त्यासाठी आता आपण तयारीला लागलं पाहिजे. तुमचा हक्क ज्यांनी ज्यांनी आमच्या घरावरती हातोडा मारलाय त्यांना असणार आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. आणि तुमच्यासाठी लढायला या ठिकाणी आलोय, तुमच्यासाठी मारायला या ठिकाणी आलोय, एवढा आव्हान करतो.
डॉक्टर भीमराव आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
आणि पाण्याच्या आधी तहसीलदार मॅडम तेच म्हणले होते, ग्रामपंचायत शाळा सगळं काढणार आहोत. फक्त आठच हे आहे, ते आठचे घर काढे आधी त्यांनी, नंतर दुसरा म्हणजे आपले लोक आधी होते समोर, म्हणून त्यांनी आपले
आज पाणी आला, गाडी आल्या, वारा वाजून सुटला. आम्ही कुठं जायचं लेकरं बाळ घेऊन? आज 2 वाजल्याला आम्हाला पाण्याची व्यवस्था नाही का, प्यायला पाणी नाही आम्हाला.
जेसीबीने फेकून दिले काढून.
त्या विहिरी बुजून टाकलं सर तिथले. हे इथं पिण्याच्या पाण्याच्या विहिरी होत्या. ही विहीर होती, त्याच्या पलीकडे पाणी होतं. आम्ही पाणी तिथून आणतो म्हणून त्यांनी विहिरी बुजून टाकल्या. बसा, थांबा सुद्धा. थोड़ा पीछे पीछे हो जाओ, थोड़ा पीछे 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 हो जाओ और नीचे बैठ जाओ. लगा तो थोड़ा 5 मिनट. हाँ, खड़े रहो, थोड़ा पीछे हो जाओ, थोड़ा पीछे हो जाओ फिर.
त्यांचं थोडं थोडं घे. त्यांचं काय म्हणणं आहे बघ.
हाँ, तुम बोलो.
तुम क्या है?
म्युनिसिपालिटी की गाड़ियां लाके सफा करते म्युनिसिपालिटी लाने वाले हो, वो क्या बड़े पसारा नहीं लेगा तो पूरा म्युनिसिपालिटी में जब्त कर.
तुम्हारे को नोटिस दिए थे क्या उन्होंने?
नहीं, नोटिस नहीं दिया हमारे कुछ भी नहीं दिया, नोटिस नहीं दिया, कुछ नहीं दिया.
नहीं, नोटिस को,
एक एक बोलो, एक एक भाभी भाभी, एक एक बोलो. तुम्हारे को नोटिस दिए थे क्या?
नहीं, नोटिस नहीं मिली हमारे को.